सोशल मीडियावरती एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये महिला साडीमुळे कशा प्रकारे वाचली आहे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पाऊस पडल्यानंतर महिला तिच्या अंगणात चालत आहे, परंतु तिच्या दारापुढे एक साप आहे हे तिच्या लक्षात येत नाही. ती सापाजवळ जाऊन उभी राहते. त्यानंतर हा साप महिलेवर हल्ला करतो, परंतु तो हल्ला तिच्या साडीवरच होतो, त्यामुळे ती महिला थोडक्यात बचावते. जर तो हल्ला साडीऐवजी पायावर झाला असता तर कदाचित महिलेला महागात पडलं असतं. हल्ला केल्यानंतर महिलेच्या लक्षात आल्यानंतर ती खूप घाबरते आणि घरामध्ये पळून जाते. देव तारी त्याला कोण मारी असं म्हटलं जातं, अशा अनेक लोकांच्या कमेंट्स येऊ लागल्या आहेत. पावसामुळं अनेक अडचणींच्या ठिकाणी हे साप निघत असतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका.